ठिकाणी विठ्ठलाच्या चरणी आपण प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज सात ठिकाणी रामनवमी निमित्त आपण हे करत आहोत आणि त्याच पद्धतीत त्या परंपरेला आपण पुढे नेत आहोत. विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर आणि ह्या महाराष्ट्राला संकटापासून मुक्त कर, अशी प्रार्थना मी विठ्ठलाच्या चरणी केली. आणि त्यासोबत मी नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा माझ्या मनात कृतज्ञतेची भावना असते आणि भर भरून येतं मन जेव्हा विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन दिस ये मिळतं. आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं. आज नामदेव पायरीपाशी आपण प्रचाराचा नारळ फोडून वाढून त्या ठिकाणी शुभारंभ केला आहे.
रामनवमीचा मुहूर्त कुठंतरी काँग्रेस सॉफ्ट हिंदुत्व.
रामनवमी चांगला दिवस असतो, चांगला दिवस असतो म्हणून तो मुहूर्त आहे.
अर्ज ठेवलाय का पायावर? माझा प्रश्न राहिला तसाच. आपण दरवेळेस
अर्ज ठेव, कारण का आज मुखदर्शन होत आहे म्हणून अर्ज तो ठेवलाच जातो, तो प्रत्येक वेळेस तशीच प्रथा आहे.
हा
उद्या तो ठेवला जाईल वेगवेगळ्या ठिकाणी. आम्ही आज सात ठिकाणी ठेवणं शक्य नाही. आज प्रचाराचा नारळचा शुभारंभ इथे झाला.
उद्या अर्ज भरणार
चाळीस वर्षापासून विकास केला नाही असा काल आरोप फडणवीस साहेबांनी केला.
काय काय
सोलापूर जिल्ह्याचा चाळीस वर्षापासून विकास झाला नाही.
सोलापूर जिल्ह्यात पंचवीस वर्ष त्यांचेच खासदार होते,
नाही.
ताई, काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की ही निवडणूक सातपुतेंची नाही, शिंदेची नाही, तर देवेंद्र
अं,
त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही बोलायला.
नरेंद्र मोदी आणि राहुल गांधीची असं का म्हटलं जात आहे?
ते कारण का बघा, मुद्दे मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही, त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटतं की ते फॅक्टर आहे, मोदीजींचा फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात. आता लोक समजून चुकलेत आणि एक प्रकारचा रोष दिसून येतोय बीजेपीच्या विरोधात लोकांमध्ये, तो तुम्हाला दिसून येईल आता.
शिं शरद पवार, मोहिते पाटील आणि अं, सुशीलकुमार शिंदे परत बऱ्याच वर्षांनी तिघे एकत्र आलेले आहेत. काय फरक जाणवणार आहे?
नक्कीच तुम्ही बघ बघताय दोन्हीकडे कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह आहे आणि मला असं वाटतं अकलूजकर आणि सोलापूरकर जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास नक्कीच होतो. आणि आपल्या सोलापुरात मागच्या वीस वर्ष भाजपमुळे काहीच झालं नाही आहे. ते आता जर महाविकास आघाडीचे दोन्हीकडे उमेदवार आले तर नक्कीच विकास तुम्हाला दिसतो.
उद्या कुणाच्या अं, उपस्थितीत अर्ज भरला जाणार आहे?
उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे जे नेतेगण आहेत सोलापुरातले आणि त्या ठिकाणी नाना पटोलेजी पण येणार आहेत, शिंदे साहेब पण असणार आहेत, त्यांच्या उपस्थितीत आम्ही अर्ज भरणार.
काही वाहिन्यांचे ओपिनियन पोल आले, त्यामध्ये महाविकास आघाडीला चांगलं वातावरण आहे, मात्र सोलापूरमध्ये थोडीशी टक्कर दाखवली जाते.
मग काही ते अजिबात जे काही ओपिनियन पोल झालेत एकतर ते बॅन करायला पाहिजेत आणि गोदी मीडिया आहे, सगळे मॅनेजर्स आहेत.
काही प्रयत्न आधी.
Thank you.
चल.
चला.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.